अकोला जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयामध्ये आरोग्य सेवांची अवस्था किती बिकट आहे हे पुन्हा एकदा समोर आलं आहे. जिल्हा स्त्री रुग्णालयात स्वच्छतेच्या कामात मोठा निष्काळजीपणा दिसून आला आहे. रुग्णालयाच्या परिसरात कचरा कित्येक दिवसांपर्यंत उचलला जात नाही, त्यामुळे तिथे अस्वच्छतेचं साम्राज्य निर्माण झालं आहे. याच परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी एक नजर टाकूया या खास रिपोर्टवर.
अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांसाठी स्वच्छतेपेक्षा मोठी समस्या कोणतीच नाही. येथे उपचारासाठी येणाऱ्या गर्भवती महिला, बाळंतिणी आणि नवजात शिशूंच्या आरोग्याशी खेळ केला जातोय.
2 ट्रक अशी एवढं मटेरियल आहे आणि मटेरियलच्या अंतर्गत maharashtra शासनानं नेमलेला कर्मचारी सरकारी जो कोणी सुपरवायझर असेल किंवा की मुकरदम असेल, त्या माध्यमातून आपण बघू शकता की 2 टॉल्या नाही किंवा एक टरक भर असं मटेरियल आहे. संपूर्ण मटेरियल बाय मेडिकल याच्यामध्ये की नाही वेस्टेड मेडिकल हा सर्व कचरा एका छोट्या गाडीमध्ये कसा जाणार आणि महानगरपालिकेच्या अंतर्गत ह्या गाड्या वार्डामध्ये कचरा घेण्याकरिता येतात, परंतु maharashtra शासन स्तरावर आरोग्य विभागाच्या अंतर्गत जे जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये गाडी किंवा एक कचरा नेण्यासाठी अशी कोणतीही सुविधा गेल्या 2 वर्षापासून नाही आहे.
रुग्णालयाच्या परिसरात रोज निर्माण होणारा कचरा 10-10 दिवसांपर्यंत उचलला जात नाही, त्यामुळे कचऱ्याचे ढीग साचले आहेत. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे आणि संसर्गजन्य आजार तसेच डेंग्यूसारखे मच्छर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. यामुळे रुग्णांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे स्वच्छतेचं काम एक खाजगी कंपनीकडे म्हणजेच डीएम कंपनीकडे सोपविण्यात आलं आहे, तरीही त्यांचे सुपरवायझर आणि सफाई कर्मचारी आपली जबाबदारी व्यवस्थित पार पाडताना दिसत नाहीत. याबाबत रुग्णालय प्रशासनाकडे अनेक तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई केली गेलेली नाही. रुग्णालय हे जिथे रुग्णांना आरोग्य मिळायला हवं तिथेच हे दूषित वातावरण आणि घाण रुग्णांमध्ये भीती निर्माण करत आहे. आरोग्य सेवेचा हा निष्काळजीपणा प्रशासनावर एक गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करतोय.
खरंच जिथे रुग्णांना जीवनदान मिळायला हवं तिथे जर स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत असेल तर ही गंभीर आणि अत्यंत गंभीर बाब आहे. आता पाहायचं हेच आहे की या निष्काळजीपणाबद्दल रुग्णालय प्रशासन आणि संबंधित कंपनीवर कधी आणि कोणती कारवाई होते. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.